नमस्कार, Ruchkar swad यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर हिवाळा विशेषमध्ये आज आपण पाहणार आहोत थंडीमध्ये ड्रायफ्रूट लाडू खाल्ल्याने शरीराला ऊर्जा मिळते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि ज्यांना सांधेदुखीचा त्रास आहे त्यांनाही यापासून आराम मिळतो आणि विशेष म्हणजे पचन सुधारते. तर ह्या दिवसामध्ये अतिशय पौष्टिक सुपर हेल्दी हे लाडू होतात. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. कुठल्याही एकाच वाटीचं प्रमाण घ्यायचं आहे. तर इथे 150 ग्रॅम बदाम, 150 ग्रॅम काजू, एक पॅकेट खसखस पण आपण नेहमी वापरणार आहोत. किशमिश 100 ग्रॅम घेतलेला आहे आणि बाकीचं साहित्य सर्व 50 ग्रॅम. एक पॅकेट खजूर घेतलेले आहेत. खजूर चांगल्या क्वालिटीचे घ्यायचे, त्यातले बी काढायचेत आणि मगज बीमध्ये अशा प्रकारे सालं असतात ते काढून घ्यायचेत, नाही तर मध्ये कचकच लागू शकतात. तर हे अशा प्रकारे साहित्य घ्यायचं आहे. आता आपण हे कट करून घेऊया. तर कट करताना जशा आकारात तुम्हाला हवं आहे तसं करू शकता, पण आपण इथं प्युअर ड्रायफ्रूट लाडू बनवतोय त्यामुळे व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. काजू आपल्या हाडांसाठी किंवा केसांच्या चांगल्या आरोग्यासाठी, स्किनसाठी, डोळ्यांसाठी अतिशय फायदेशीर आहे. त्यामुळे काजू एरवी जरी नाही खाल्ले तरी थंडीच्या दिवसामध्ये हे सर्व खाल्लंच पाहिजे. तर अशा प्रकारे हे छान कट करून घेतले. आता बदाम कट करून घेऊया. बदाम पण आपण 150 ग्रॅम घेतलेत, हेही छान कट करून घ्यायचे आहेत. बदाम खाल्ल्याने स्मरणशक्ती सुधारते, हृदय निरोगी राहते, पचन, त्वचा आणि केसाचे आरोग्य चांगले राहते, वजन नियंत्रणात राहते. त्यामुळे बदाम खाणे अतिशय गरजेचे आहे. तर आता इथं पिस्ता घेतलेले आहेत. पिस्तासुद्धा छान पातळ कट करून घ्यायचेत. तुमच्या आवडीनुसार हे प्रमाण कमी जास्त करू शकता. पिस्ता खाल्ल्याने पचन सुधारते, रक्तातील साखर नियंत्रणात राहते आणि वजनावर सुद्धा नियंत्रण राहते. तो इथं अक्रोड घेतलेले आहेत 50 ग्रॅम, तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. हेही चांगल्या प्रकारे असे कट करून घ्यायचे आहेत. अक्रोड खाल्ल्यामुळे मेंदूचे आरोग्य सुधारते, हृदयविकाराचा धोकासुद्धा कमी होतो आणि शरीरातील काही भागामध्ये सूज असेल तीही कमी होते. इथं आपण अंजीर 50 ग्रॅम घेतले. तुम्ही जास्त प्रमाणात खजूर आणि अंजीर समप्रमाणात सुद्धा घेऊ शकता, म्हणजे आपले लाडू जे आहेत ते आणखीनच पौष्टिक होतात. तर आवडीचा प्रश्न आहे, तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तर हे छान असे कट करून घेतलेले आहेत. अशा प्रकारे कट करून घेतले. खजूरसोबत आपण याला बारीक करणार आहोत किंवा याचे छोटे छोटे तुकडेसुद्धा करू शकता. तर हे सर्व साहित्य आपण कट करून घेतले, जे जे कट करायचं होतं ते. आता आपण किशमिश घेतलेले आहेत एक वाटी म्हणजे 100 ग्रॅम आणि किशमिश थोडेसे बारीक असावे, जेणेकरून जितके गोडीला व्यवस्थित असतील तेवढे छान लागतात, नाही तर मोठे जर आणले तर त्याला कट करावा लागेल, कट करायला खूप किचकट होतं. काही जण याचं पेस्टसुद्धा करतात खजूरसोबत, पण इथं मी बारीक कट करून टाकणार आहे. तुमच्या आवडीनुसार किशमिशसुद्धा टाकू शकता. हे अतिशय गोड आणि चांगल्या क्वालिटीचे किशमिश घेतलेले आहेत मी, तरी पण याला कट करून टाकणार आहे. तर खजूर घेतलेले आहेत पूर्णच पॅकेट एक काढून आपल्याला ह्याचे बी काढून घ्यायचे आहेत. एक जरी बी गेली तर मग ते कचकच लागतील लाडू, त्यामुळे छान असं तर 2 वाटे छान दाबून हे खजूर झालेलं आहे. वजनी म्हणाल तर 400 ग्रॅम 100 ग्रॅम बी निघले. खसखस घेतली अर्धी वाटी. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून थोडंसं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे किंवा तुम्ही जसं तुम्हाला योग्य वाटेल त्या प्रकारे हे बारीक करून घेऊ शकता. म्हणजे पटकन ते नरम होतं नंतर परतताना, त्यामुळे थोडं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर तुमचं मिक्सर लोड जर खात असेल तर थोडं थोडं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता आपण मिक्सरला फिरवून घेऊया. तर खजूर मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर अंजीरसुद्धा याच्यामध्येच टाकलेले आहेत मी. आता हेही फिरवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे पूर्ण आपण हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तर छान मोठ्या वाट्या असल्यामुळे हे 2 वाटी झालेलं आहे, 400 ते 500 ग्रॅम होतं हे. तर आता इथं मी गॅसवरती फ्राय पॅन ठेवलेला आहे. तर आपल्याला अगोदर खसखस भाजून घ्यायची आहे. खसखस कोरडीच भाजायची आहे, याच्यामध्ये तुपाचा वगैरे वापर करायचा नाही. हे लाडू इतके हेल्दी आणि चवीला सुद्धा तितकेच भन्नाट होतात. छोटे मुलं हे सर्व जिन्नस वाटीत जर दिलं ना तर ते व्यवस्थित खात नाहीत. एक लाडू त्यांच्या हातात दिला तर लहान असो किंवा मोठे, आणि पटकनसुद्धा खाऊन होतो गडबडीच्या वेळेससुद्धा. आता ही खसखस काळी किंवा लालसर होईपर्यंत बिलकुल भाजायची नाही. लो फ्लेमवरच आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे. एकदा हे फ्राय पॅन गरम झाला की याच्यात छान असं हे भाजून होतं सर्व जिन्नस. तर खसखस आपली भाजून झालेली आहे, आता ही काढून घेऊया. आणि प्रत्येक साहित्याला थोडासा वेगळा वेळ लागतो भाजण्यासाठी, त्यामुळे एकत्र न भाजता प्रत्येक वस्तू जी आहे ती वेगवेगळी भाजायची. असं केल्यामुळे काय होतं तर व्यवस्थित असं ती वस्तू भाजल्या जाते आणि शेवटपर्यंत लाडू जे आहे ते कुरकुरीत राहतात. हे बघा अगदी छान फुलून आलेत मगजबी. अशा प्रकारे हे छान भाजून घ्यायचे आहेत. मगजबी खाल्ल्याने ना डोळ्याची दृष्टीसुद्धा तेज होते आणि ताण कमी होतो आणि रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा ह्या मगजबीनं वाढते. आता हेही छान हलके झाले, थोडेसे फुलून आले की काढून घेतलेले आहेत. कुठलीच वस्तू आपल्याला करपेपर्यंत किंवा लालसर होईपर्यंत भाजायची नाही. आता आपण सूर्यफूलचे बी टाकून घेतलेले आहेत. लो फ्लेमवरच मी हे सर्व साहित्य भाजते. सूर्यफूल खाण्याचे खूप सारे फायदे आहेत. हृदयाचे चांगल्या प्रकारे कार्य सुधारते, शरीराला ऊर्जा मिळते. तर खूप सुद्धा हे भाजायचं नाही, तर हलकंसं भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून कुरकुरीतपणा त्याचा टिकून राहील किंवा त्यातले पोषण तत्व नष्ट होणार नाही. आता इथं पंपकिन सीड आपण टाकून घेतलेले आहेत. हे पण पटकन फुलल्या जातं, जास्त वेळ बिलकुल लागत नाही. याला सतत हलवत राहायचं आहे. गॅस बिलकुल मोठा किंवा मीडियम करायचा नाही. पंपकिन सीड याच्या अगोदर तुम्ही कधी खाल्ले नसेल तरी नक्की आहारामध्ये किंवा वापरामध्ये घ्या. तर यामुळे काय रक्तदाब म्हणजेच कोलेस्ट्रॉल कमी करतात, चांगली झोप लागते आणि विशेष म्हणजे वजन नियंत्रणात राहते आणि सांधेदुखीपासून आराम मिळतो. तर हे तुम्ही रोजच्या आहारातसुद्धा म्हणजे सकाळी जी तुम्ही ड्रायफ्रूट वगैरे खाता त्यामध्ये टाकूनसुद्धा हे खाऊ शकता. आणि हलवताना बघा अशा प्रकारे हलवून घेतल्यामुळे पहिल्यांदा टाकल्यानंतर आणि आत्ता बघा बऱ्यापैकी हे फुललेले आहेत. आणि छान असं जर भाजलं ना तर मग कुरकुरीतपणा टिकून राहतो आणि त्यातलं मॉइश्चर कमी झाल्यामुळे ना लाडू 6 महिन्यापर्यंत जरी तुम्ही ठेवले तर ते खराब होत नाही. त्यामुळे प्रत्येक ही वस्तू जी आहे ती सेपरेट भाजून घ्यायची. एकत्र तुम्ही भाजायला जाल तर मग ती व्यवस्थित भाजली जाणार नाही आणि मॉइश्चर त्यातलं कमी होत नसल्यामुळे ती लाडू व्यवस्थित टिकत नाहीत किंवा कुरकुरीतपणा त्यामधला तसाच राहत नाही. आणि याला लक्ष देऊनच हे सगळं काळजीपूर्वक करायचं आहे. तर हे बघा हलक्याशा फुलून आलेले आहेत. आता हे छान भाजले तर काढून घेऊया. याचा रंग बदललेला नाही किंवा जास्त भाजलेला नाही. जे साहित्य आपल्याला कोरडं भाजायचं होतं म्हणजे तुपाशिवाय ते आपण भाजून घेतलेलं आहे. आता आपण इथं एक फुल चमचा भरून साजूक तूप फ्राय पॅनमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि तूप जास्तसुद्धा खूप धूर निघेपर्यंत बिलकुल गरम होऊ द्यायचं नाही. आता याच्यामध्ये बदाम टाकून घ्यायचेत. तर बदाम असंच जर भाजायला गेलं ना तर आपण हे कट केल्यामुळे करपू शकतात, त्यामुळे तुपावर भाजायचे म्हणजे ते खमंगसुद्धा लागतात आणि तूपसुद्धा आपल्या लाडूमध्ये बऱ्यापैकी जातं. जास्तीचा तुपाचा वापर मी इथं केलेला नाही. एकाच 2 मिनिटामध्येच हे बदाम जे आहेत ते छान भाजले जातात. बदामसुद्धा छान भाजून झालेले आहेत. आता हे काढून घेऊया. आता हे जे तूप राहिलेलं आहे याच्यावरती सर्व साहित्य आपण भाजून घेणार आहोत. एक्स्ट्राचं तूप टाकायचं नाही. आता आपण काजू टाकून घेतलेले आहेत. काजू अशा प्रकारे मी कट केलेत. तुम्हाला हव्या त्या ह्याच्यामध्ये कट करून घेऊ शकता किंवा बऱ्याचशा व्यक्तींना किंवा आपल्या मैत्रिणी आहेत ते मिक्सरलासुद्धा पावडर बनवून घेतात. आता ज्याच्या त्याच्या आवडीचा प्रश्न आहे, पण मी इथं असं बारीक चॉप करून घेतलेले आहेत. हलकेसेच भाजून घ्यायचेत. असंही हे खूप कुरकुरीत असतात, पण भाजून घेतल्यामुळे आणखीन चव वाढते त्याची. आणि इथं बदाम भाजून घेतल्यानंतर तूप शिल्लक राहिलं होतं त्यावरतीच हे मी भाजून घेते. तर एखाद्या मिनिटामध्येच काजूसुद्धा छान भाजून झालेले आहेत. आता हे काढून घेऊया. काजू काढून घेतल्याच्या नंतर आता आपण पिस्ता टाकून घेऊया आणि पूर्णच फ्राय पॅनमधलं तूप संपलेलं आहे तर थोडंसं अगदी तूप याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हवं तेवढं तुम्ही वापरू शकता, पण काही वस्तूंना जास्तीचं तूपसुद्धा व्यवस्थित लागत नाही. तर आता ही छान असं भाजून घेऊया. पिस्ता खाल्ल्यामुळे वजन आणि रक्तातील साखर यावर नियंत्रण राहतं आणि ज्यांना पचनाचे त्रास आहेत ते सुद्धा पिस्त्यामुळे दूर होतात. तर पिस्तासुद्धा छान असा हलकासा भाजून झालेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण अक्रोड भाजून घेऊया. तर अक्रोडमध्ये असंही खूप सारं ऑइल असतं, त्यामुळे याला तूप वगैरे टाकायची गरज नाही. अगदी हलकंसं एखादा सेकंडसुद्धा भाजायची गरज नाही, इतकं पटकन हे भाजून होतं. आता हे भाजलेलं आहे, हे काढून घेऊया. तर इथं आपण सर्व साहित्य छान असं भाजून घेतलेलं आहे. आता टाकताना तुम्हाला जाणीव होत असली फक्त थोडंसं फुलल्यासारखं वाटतं, करपल्यासारखं किंवा जास्त भाजल्यासारखं बिलकुल वाटत नाही. तर ही प्रोसेस करणं का गरजेचं आहे, तर मी इथं सेपरेट सेपरेट कशामुळे भाजले, तर प्रत्येक वस्तूला भाजण्यासाठी वेगळा वेळ लागतो आणि त्यामुळे त्याची चवसुद्धा वाढते. त्यामुळे मी इथं प्रत्येक वस्तू ही सेपरेट भाजली आणि लाडूसुद्धा ना शेवटपर्यंत इतके मस्त राहतात, जराही नम होत नाहीत किंवा त्यातलं साहित्य असं कचकच लागत नाही, कुरकुरीतच राहतात हे सर्व तर कुठलीही वस्तू आपण न भाजल्यासारखी वाटत नाही, त्यामुळे काळजीपूर्वक भाजायचं आहे. आणि एवढ्या प्रमाणामध्ये आपले 1 किलो लाडू तयार होतात. तर जर का तुम्हाला याच्या पैशासहित जर पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल की याला किती खर्च आला किंवा कोणती वस्तू किती टाकली ही सविस्तर दिल्यामुळे तुम्हाला सुद्धा कळेल. तर हे सगळं साहित्य बघू शकता की ते सुरेख आणि मस्त भाजलेलं आहे. वाटणार सुद्धा नाही की आपण हे भाजून घेतले, सेपरेट भाजल्यामुळे छान असं भाजलं जातं. तर हे सर्व साहित्य आपण एकत्र करूया. तर इथं मी किशमिश जे आहे ती कट करून भाजून घेतलेली क्लिप माझ्याकडून मिस झालेली आहे. सध्या थंडीचे दिवस असल्यामुळे अशा प्रकारे हे लाडू एकदा नक्की ट्राय करा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तर हे सगळं साहित्य मिक्स करून झाल्यानंतर एखादा मोठा टोप किंवा भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता इथं परत मी फ्राय पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये फुल भरून एक साजूक तूप टाकून घेतलेलं आहे आणि जे आपण खजूर आणि अंजीर मिक्सरला फिरवून घेतलेले आहे ते ह्या तुपावरती छान परतून घ्यायचं आहे. म्हणजे ते नरम होईपर्यंत किंवा व्यवस्थित मिक्सरला फिरवल्यामुळे व्यवस्थित असं पटकन नरम होतं. आपण इथं गूळ किंवा साखरेचं बिलकुल वापर केलेला नाही, त्यामुळे तुम्ही थोडंसं अंजीर जास्त जरी वापरलं किंवा किशमिश जरी जास्त वापरलं तरीही चालतं, तुमच्या आवडीनुसार, म्हणजे तुम्हाला गोड कितपत हवं ते. आता ही नैसर्गिक गोडवा ह्या लाडूंना येतो, त्यामुळे हे लाडू अतिशय पौष्टिक असे होतात. तर थोडंसं गरम झालं की लगेचच हे नरम होतं हे खजूर आणि अंजीर. याला थोडंसं अशा प्रकारे तोडून घ्यायचं आणि जर का तुम्हाला वाटलंच तर एखाद्या चाकूनी किंवा मॅशरने जरी थोडंसं असं हे करून घेतलं ना, बारीक करून घेतलं आणि तुपावरती भाजून घेतलं तरीही बऱ्यापैकी हे नरम होतं. याला मिक्सरलाच फिरवावं असं काही नाही. बऱ्याच वेळा काय होतं, मिक्सर जर खराब असेल तर हे मिक्सरला फिरतसुद्धा नाही. चांगलं मिक्सर असेल तरच व्यवस्थित बारीक होतं, त्यामुळे थोडंसं थोडंसं टाकून मिक्सरला फिरवा, नाही तर मिक्सर जाम होतं. याच्यामुळे बारीक कट करून अशा प्रकारे केलं तरीही चालतं. आता हे छान असं आपण वितळवून घेऊया. तर बघू शकता 4 ते 5 मिनिटानंतर बऱ्यापैकी हे नरम झालेलं आहे आणि अंजीरचा गोडवा, खजूरचा गोडवा आपल्या लाडूला एक मस्त चव देऊन जातो. त्यामुळे आपल्याला याच्यामध्ये वेगळं काही टाकायची गरज पडत नाही. इथं प्रमाण तितकंच महत्त्वाचं आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि इथं मी अर्धा किलोचं खजूरचं पॅकेट घेतलेलं आहे. खजूर घेताना चांगल्या क्वालिटीचा घ्यायचा आहे, चेक करून. सुट्टं खजूर शक्यतो वापरू नका, का तर हे खजूर जे आहेत ते जास्त गोडीला असतात आणि क्लीन असतात, म्हणजे जास्त काही ह्याच्यामध्ये कचरा वगैरे नसतो. 50-60 रुपयावाला पण असतं, पण त्यामध्ये काड्या वगैरे काहीतरी असं येतं, त्यामुळे चांगल्या क्वालिटीचं खजूर घ्या. आणि यातले बी काढून बी कमीत कमी 100 ग्रॅम तरी निघले असेल तर अर्धा किलोच्या पॅकेटमध्ये 400 ग्रॅम खजूर आपल्याला म्हणजे बी काढून झालेला आहे. तो पूर्णच खजूर मी इथं वापरला आहे एक पॅकेट. आणि कधीही खजूर जे आहे ती बी काढूनच मोजायचं आहे, त्यामुळे पॅकेट आणलं ना तर त्याचा अंदाज येतो आपल्याला, सुट्टं आणलं तर मग आपल्याला अंदाज येत नाही, त्यामुळे अशा प्रकारे करायचं आहे. तर बघू शकता तुपावर भाजल्यामुळे ना हे पटकन असं सुद्धा होतं, म्हणजे नरम होतं आणि चवीला सुद्धा छान लागतं.
7 ते 8 मिनिट झालेले आहेत. आपण हे हलवून घेतोय तर एकदम छान असं हे बघा मिक्स झालेलं आहे किंवा याचा गोळा तयार होतोय, नरम झालेला आहे हे पूर्ण खजूर. तर यापेक्षा जास्त भाजत बसायचं नाही किंवा ह्याला हलवत बसायचं नाही. 7-8 मिनिटामध्ये ना हे छान मिश्रण तयार होतं. आता हे पण बघा थंडसुद्धा झालेलं आहे. आता एका दुसऱ्या भांड्यामध्ये आपण हे काढून घेऊया. तर थोडंसं मोठं भांडं घ्यायचं म्हणजे आपल्याला पूर्ण मिक्स करायला येईल. आता हे सर्व साहित्य याच्यामध्ये काढून घेतल्याच्या नंतर हे खजूरचं मिश्रण आता याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि जर का तुम्हाला वाटलंच तर हे ड्रायफ्रूटसुद्धा तुम्ही त्या ह्याच्यामध्ये मिक्स करू शकता, पण थोडंसं खोलगट भांडं घ्यायचं आहे म्हणजे आपल्याला इथं मिक्स करायला बरं पडतं. नाहीतर ना हे भाजल्यामुळे असं तुपावर भाजल्यामुळे सरकलं जातं किंवा सांडतं मग. तर हे उलटण्याचं सर्व काढून घेऊया. एकदम छान असं नरम झालेलं आहे खजूर आणि अंजीर. आता गरम आहे तोपर्यंत त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जर का पोळत असेल तर साधारण 2-4 मिनिट एखादा चमचा किंवा असं काहीतरी घ्यायचं, म्हणजे पूर्ण ह्याला गरम गरम मिक्स केलं ना तर त्याला व्यवस्थित लागलं जातं आणि लाडू वळताना त्रास होत नाही. तर प्रमाण तितकंच महत्त्वाचं आहे. जर का तुम्ही जास्तीचं घेतलं तर खजूर किंवा जे अंजीर आहे किंवा किशमिश आहे हे वाढू शकतं. तुम्ही इथं प्रमाणबद्ध करा, म्हणजे करताना तुम्हाला बिलकुल त्रास होणार नाही. आता हे लाडू 1800 ते 2000 रुपये किलो मिळतात, तर आपण इथं फक्त 600 ते 700 रुपये खर्च येईल. आता कसं होतं बऱ्याच ठिकाणी तुम्ही डीमार्टमधून जर ड्रायफ्रूट्स आणले तर त्याचा रेट थोडासा जास्त लागतो, लोकल दुकानातून आणले तर थोडंसं कमी, हे थोडंसं कमी जास्त रेटचं होऊ शकतं. पण 500 ते 600 रुपयामध्ये आपले 1 किलो लाडू तयार होतात. तर हे सर्व मिक्स करून झालेलं आहे. खजूरचं प्रमाण इतकं परफेक्ट झाले, अगदी सहज हे लाडू वळला जातो. आता हे मिश्रण तयार झाल्यानंतरच आपल्या लक्षात येतं की कितपत व्यवस्थित झालेलं आहे. आणि कट व्यवस्थित करून घेतल्यामुळे ना, जसं की आपण विकत्रीचे लाडू आणतो तशा प्रकारे हे लाडू तयार होतात, त्यापेक्षा सुद्धा भारी. इथं मी खोबरे टाकलेले नाही त्याच्यामध्ये किंवा मखाना वगैरे टाकलेला नाही, जसं की ड्रायफ्रुट्स लाडू असतात प्युअर असे, तशा प्रकारे मी बनवलेले आहेत. तर एखादं छोटीशी पळी घ्यायची जाडसर आणि त्यांनी हे अशा प्रकारे करायचं, म्हणजे खजूरचं मिश्रण जे आहे ती सर्व ड्रायफ्रूटला लागतं आणि गरम गरम आहे तोपर्यंत ना ते थोडंसं व्यवस्थित लागलं जातं. आता हे 4-5 मिनिट मी असं केल्यानंतर आपण थोडंसं हाताला तूप लावून घ्यायचं आणि लाडू वळतोय का बघायचं. आणि जर का एखाद्या वेळेस काय होतं, आपण अंदाजे जर घेतलं हे सगळं साहित्य तर कमी जर पडलं असं तुम्हाला वाटलं तर खजूर थोडेसे जास्तीचं लागतात, म्हणजेच परत ते खजूर मिक्स करून म्हणजे भाजून मिक्सरमधून काढून याच्यामध्ये ॲड करायचे. आता इथं सर्व प्रमाण एकदम परफेक्ट असं झालेलं आहे. तर इथं ह्या प्रमाणासाठी आपण एक पॅकेट खजूर वापरला आहे, त्यामुळे प्रमाण एकदम परफेक्ट होतं. छान असं हे मळून घ्यायचं आहे. गरम गरम मळून घेतलं ना तर लाडू वळायला जड जात नाही, थोडेसे हलकेशा हाताला चटके लागतात, तरी पण मी थोडंसं हाताला तूप लावून घेतले आणि हे मळून घेते. तर इथं आपलं छान मिश्रण मळून झालेलं आहे. तर आता थोडंसं मिश्रण आपण हातामध्ये घ्यायचं आणि लाडू वळतो का हे चेक करायचं आहे. तर आता बघा आपण थोडंसं मिश्रण घेतलं आहे आणि शक्यतो हे लाडू खूप असं मोठे करायचे नाहीत किंवा साईजला छोटी सुपारी असते, पांढरी सुपारी, त्या साईजचे करायचे, म्हणजे जास्तसुद्धा होतात. आणि खूप मोठे मोठे जर तुम्ही लाडू बनवला तर अतिशय पौष्टिक होतात हे लाडू. एका लाडूमधून आपल्याला 150 ते 200 कॅलरीज भेटतात, त्यामुळे जरा छोट्या साईजचेच लाडू वळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता एकदम मस्त असा आपला लाडू वळून झालेला आहे. दिसायला सुद्धा किती सुरेख आणि मस्त दिसतोय, बघू शकता. प्रमाण इतकं परफेक्ट झालेलं आहे, काही कमी किंवा काही जास्त झालेलं नाही. आता दुसरा लाडू वळून घेऊया. तर अगदीच आपला पोहे खायचा चमचा असतो ना, त्यापेक्षा थोडंसं जास्त मिश्रण घेतलं की एक छान असा लाडू आपला तयार होतो. थोडासा हातावरती असं वळताना सुद्धा बिलकुल जड जात नाही, इतके भराभर आणि मस्त हे लाडू तयार होतात. तर अशाच प्रकारे सर्व लाडू आपण तयार करून घेऊया. हे लाडू दिसायला सुद्धा तितके सुरेख दिसतात आणि पौष्टिकसुद्धा तेवढेच होतात. सध्या थंडीचे दिवस असल्यामुळे ना अशा प्रकारे आपण लाडू तयार करून जर ठेवले डब्यामध्ये घालून तर सकाळच्या गडबडीमध्ये ना प्रत्येकाला थोडंसं थोडंसं वाटीत देण्यापेक्षा एक लाडू दिला की होऊन जातं. आणि ह्या वर्षी थंडी जास्त असल्यामुळे नक्की ट्राय करा, का तर एनर्जी बूस्टर हे लाडू होतात आणि बरेचसे आजार थंडीच्या दिवसामध्ये डोकं वर काढतात. तर अशा प्रकारे जर आपण स्वतःची काळजी स्वतः घेतली तर ह्या सर्व गोष्टीपासून आपण दूर राहू. तर बघू शकता मस्त असे आपले लाडू हे तयार झालेले आहेत. दिसायला अतिशय मस्त असे दिसतात, बघता क्षणी खावेसे वाटतील. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगायला बिलकुल विसरू नका बरं का. तर आता ही लाडू पूर्ण आपण तयार करून घेतलेले आहेत. तर वजनी म्हणाल तर साधारण 50 ग्रॅम कमी असतील 1 किलोला इतके हे लाडू भरलेले आहेत. तर एक लाडू तुम्हाला मी तोडून दाखवते. आता हे आणखी थोडेसे गरमच आहेत, पण थंड झाल्यानंतर ना एकदम छान असे तयार होतात. तर बघू शकता बिलकुल चिकट झालेले नाही, चिवट झालेले नाहीत आणि सर्व प्रमाण एकदम परफेक्ट झाल्यामुळे एकदम छान असे लाडू आपले तयार झालेले आहेत. अतिशय गुणकारी आणि पौष्टिक हे लाडू तयार होतात. तर आपण आता हे बरणीमध्ये टाकून घेऊया. तुम्ही स्टीलच्या डब्यात ठेवा किंवा काचेच्या बरणीत, काहीच फरक पडत नाही. फक्त हवा बंद डब्यामध्ये किंवा बरणीमध्ये ठेवून घ्यायचे आहेत. म्हणजे ते लाडू 2-4 महिन्यापर्यंत किंवा 6 महिन्यापर्यंत सुद्धा जशास तसेच राहतात व्यवस्थित ठेवल्यामुळे. असं तर एवढे दिवस ठेवत नाही कोणी, थंडी आहे तोपर्यंत किंवा एक जरी म्हटलं तर बऱ्याच दिवस हे लाडू जातात. तर अशा प्रकारे तुम्हीही नक्की ट्राय करा. तर हिवाळा स्पेशल ही ड्रायफ्रुट्सचे लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye and take care.